आणि ऑपरेशन सिंदूर नंतर राजकीय वर्तुळातून काय प्रतिक्रिया उमटल्या त्याही पाहूया.
आज या ॲक्शनच्या नंतर सर्व देशवासियांची जबाबदारी, राजकीय नेतृत्वाची जबाबदारी ही आहे की एअरफोर्स आणि बाकीचे त्यांचे सहकारी त्यांनी काल रात्री जी काय ॲक्शन घेतली तिच्या पाठीशी मजबूतीने उभं राहिलं आणि ती भूमिका आम्हा लोकांची आहे.
Operation sindoor के माध्यम से जो कार्रवाई शुरू हुई, उसका मैं अभिनंदन करता हूं और मैं आदरणीय देश के प्रधानमंत्री narendramodi जी का मैं तहे दिल से बहुत बहुत अभिनंदन करता हूं. जैसे को तैसा ईंट का जवाब पत्थर से देने की इच्छा और इस पूरे देशवासी की अपेक्षा थी और निश्चित रूप से देशवासियों को न्याय मिला है. खून का बदला खून से, ईंट का जवाब पत्थर से, करारा जवाब आदरणीय प्रधानमंत्री दे रहे हैं और इसलिए पूरे देशवासी उनके साथ खड़े हैं.
मला वाटतं हा हल्ला झाल्याच्या नंतर आता तरी pakistan शिकवण घेईल, परंतु मला वाटतं ही फक्त पहिली कारवाई आहे. आज भारताने म्हणजे आपण म्हणतो ना की वाघाने अजून फक्त पंजा उगारलेला आहे, अजून जबाडा उघडायचा आहे. आणि म्हणून मला वाटतं आज थोडंसं समाधान आम्हाला नक्कीच मिळालेलं आहे. एक भारतीय म्हणून माझ्या मनातली भावना ही एकच आहे की लवकरच आपल्या भारताने पी ओ के देखील ताब्यात घ्यावं अशी आमची एक भारतीय म्हणून इच्छा आहे. आणि मला वाटतं narendramodi साहेबच ही आमची इच्छा पूर्ण करू शकतात.
abp majha, उघडा डोळे, बघा नीट.